नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती, इयत्ता तिसरी, भाग 2, मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास, इयत्ता तिसरी या पुस्तकातील आपले गाव आपले शहर यामधील पान नंबर ८१वरील अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू आपले गाव आपले शहर यामधील पान नंबर ८१वरील अभ्यास करणार आहोत. या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे. चित्राचे नीट निरीक्षण करा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक मुलगा गाणे ऐकत आहे. इथे पोस्टमॅन काका आलेले आहेत. इथे आजीबाई TV पाहत आहेत. आजोबा वर्तमानपत्र वाचत आहेत आणि एक मुलगी कम्प्युटरवर काहीतरी काम करत आहेत. बाबा फोनवर बोलत आहेत. तर या चित्रावरून आपण प्रश्न पाहू. आजोबा काय वाचत आहेत? वर्तमानपत्र वाचत आहेत. ताई माहिती मिळवण्यासाठी कशाचा वापर करत आहे? तर इथं कम्प्युटरचा वापर करत आहे माहिती मिळवण्यासाठी. आजी काय पाहत आहे? आजी TV पाहत आहे. दादा गाणे ऐकत आहे, त्यासाठी त्याने कानाला काय लावले आहे? तर कानाला त्याने कॉड लावलेला आहे. बाबा बोलण्यासाठी कशाचा वापर करत आहेत? बाबा बोलण्यासाठी मोबाईलचा वापर करत आहेत. दारात कोण आले आहे? आई त्याच्याकडून काय घेत आहे? तर दारात पोस्टमॅन काका आलेले आहेत. आई त्यांच्याकडून पत्र घेत आहे. पुढे वाचू. पत्र, संगणक, मोबाईल फोन, वर्तमानपत्र, TV, music player या गोष्टीचा वापर आपण करत असतो. ही सर्व साधने माहिती व निरोप मिळवण्यासाठी किंवा पाठवण्यासाठी वापरली जातात. ही संदेशवहनाची साधने आहेत. बोलीभाषा. माणूस हा एकमेकाशी भाषेच्या मदतीने बोलतो. आपले विचार दुसऱ्यापर्यंत पोहोचवतो. एकच भाषा वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या पद्धतीने बोलली जाते. प्रदेशानुसार त्या भाषेतील शब्दांचे उच्चार बदलतात. तिच्यावर इतर भाषांचा प्रभाव पडतो. इतर भाषातील शब्द आपल्या भाषेत येतात. अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रदेशात एकच भाषेच्या बोलीभाषा तयार होतात. उदाहरणार्थ अहिराणी, मालवणी, वऱ्हाडी या मराठी भाषेच्या काही बोलीभाषा आहेत. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. तर बालमित्रांनो, माणूस हा एकमेकाशी भाषेच्या मदतीशिवाय बोलू शकत नाही. आपले विचार दुसऱ्यापर्यंत तो भाषेच्या माध्यमातूनच पोचवत असतो. वेगवेगळ्या प्रदेशात वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. त्या भाषेतील शब्दांचे उच्चार वेगवेगळ्या ठिकाणी बदलतात. तिच्यावर इतर भाषेचा प्रभाव पडतो आणि काही शब्द इतर भाषेतून घेतले जातात आणि त्याची एक बोलीभाषा तयार होते. मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. समजलं बालमित्रांनो? आता आपण पुढे पाहू. माहीत आहे का तुम्हाला, खूप पूर्वी संदेश पाठवायची प्रगत साधने नव्हती. त्या काळी वेगवेगळ्या पद्धतीने माहिती पाठवली जायची.
कधी कधी त्यासाठी शिकवलेल्या कबुतराचा वापर केला जायचा. माहिती लिहिलेले कापड किंवा कागद कबुतराच्या पायांना बांधून संदेश पाठवले जायचे. या ठिकाणी चित्रामध्ये दाखवलेले आहे पहा. पूर्वीच्या काळामध्ये संदेशवहनाची साधने खूप कमी होते, जवळजवळ नव्हतीच. म्हणजे त्या काळी कबुतराच्या पायाला कापड किंवा कागद बांधून संदेश पाठवले जायचे. तर आता पुढे पाहू, काय करावे बरे? रोहन आणि रुपाली राहत असलेल्या भागामध्ये मोबाईल फोन, टेलिफोन, संगणक या सेवा उपलब्ध नाहीत. त्यांना परगावच्या नातेवाईकांना निरोप पाठवायचा आहे. तो निरोप पाठवण्यासाठी तुम्ही त्यांना कशी मदत कराल? तर रोहन आणि रुपाली यांच्या घरी संदेशवहनाची कोणतीच साधने नाहीत, ना ना मोबाईल आहे, ना फोन, ना टेलिफोन. तर आपण त्यांना पत्र लिहून नातेवाईकांना पाठवायला सांगू शकतो, म्हणजे ते पोस्टाद्वारे पाठवले जाऊ शकते. हे नेहमी लक्षात ठेवा. वाहतुकीच्या व संदेशवहनाच्या साधनांचा अलीकडे मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे, परंतु या साधनांचा जास्त वापर केल्याने प्रदूषणातही वाढ झाली आहे. त्यामुळे प्रत्येकाने या साधनांचा वापर काळजीपूर्वक केला पाहिजे. म्हणजे या साधनांचा शोध लागला, ही साधने जेवढी आपल्याला मदत करतात तेवढीच तेवढीच ती आपल्याला नुकसानदायक असू शकतात. या साधनांमुळे प्रदूषणही वाढू शकते. त्यामुळे या साधनांचा अतिवापर आपण टाळला पाहिजे, काळजीपूर्वक वापर केला पाहिजे. समजलं बालमित्रांनो? या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्यात. आपण काय शिकलो ते आता पाहू. आपण या प्रकरणामध्ये गाव व शहर यांचा परस्पर संबंध कसा आहे, गाव व शहरातील फरक आणि त्याचबरोबर परस्पर संबंध हे पाहिले. वाहतुकीची व संदेशवहनाची साधने कोणकोणती आहेत, शहरातील, खेड्यातील, तसेच वाहतुकीच्या व संदेशवहनाच्या सोयीची आवश्यकता का भासली, आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील वाहतुकीच्या सोयी व प्रसिद्ध ठिकाणे अभ्यासली. तर आता आपण या प्रकरणाचा स्वाध्याय पाहू. या प्रकरणावर आधारित स्वाध्याय आहे. अ भाजीपाला, कांदे, गहू, मोटार सायकल, पुस्तक, TV, radio इत्यादी वस्तूंची नावे दिलेली आहेत. वरीलपैकी कोणता माल गावाकडून शहराकडे येतो? तर या ठिकाणी पहा, गावामध्ये पिकणारी भाजी, भाजीपाला, कांदे, गहू इत्यादी माल हा गावाकडे पिकतो आणि त्यामुळे तो गावाकडून शहराकडे येतो. वरीलपैकी कोणता माल शहराकडून गावाकडे येतो? तर मोटार सायकल, पुस्तक, TV, radio इत्यादी वस्तू या शहरातून गावाकडे येत असतात. आ उतारा वाचा व या प्रश्नांची उत्तरे द्या. पूजा तिच्या मैत्रिणीकडे निघाली होती. तेवढ्यात पोस्टमन काका पत्र घेऊन आले. पूजाने बसने प्रवास करत असताना काही लोकांना घोड्यावरून सामान वाहून नेताना पाहिले. ती मैत्रिणीकडे पोचली तेव्हा तिची मैत्रीण मोबाईल फोनवर बोलत होती. तर या उतार्यावर आधारित आपण प्रश्नोत्तरे पाहू. 1. वाहतुकीची साधने कोणती? या ठिकाणी वाहतुकीची साधने, तिने बसने प्रवास केला. बस एक वाहतुकीचे साधने आणि तिथून बसमधून तिने घोड्यावरून सामान वाहून नेताना पाहिले, म्हणजे घोडा आणि बस. दुसरा, संदेशवहनाची साधने कोणती? संदेशवहनाची साधने या उतार्यामध्ये आलेली आहेत पत्र आणि मोबाईल फोन. समजलं बालमित्रांनो? ई पेन, कात्री, पत्र, मोबाईल, इस्त्री, बाटली, टेलिफोन, घड्याळ, चष्मा, पुस्तक, टोपी इत्यादी वस्तू दिलेली आहेत. वरीलपैकी संदेशवहनाची साधने कोणती ते शोधा व त्यांना गोल करा. संदेशवहनाची साधने पत्र एक आहे, त्याला आपण गोल करू. मोबाईल, त्यानंतर टेलिफोन इत्यादी संदेशवहनाची साधने आहेत. ई कृती करा. तुम्ही पाहिलेल्या गाव व शहराचे चित्र काढा. तुम्ही कोणते गाव पाहिलेले आहे त्या गावाचे चित्र काढायचे आहे किंवा शहराचे चित्र काढायचे आहे. या चित्रात शहराकडून गावाकडे कोणत्या वस्तू येतात, गावाकडून शहराकडे कोणत्या वस्तू येतात हे दाखवायचे आहे. समजलं बालमित्रांनो? हा उपक्रम तुम्ही, ही कृती तुम्ही करायची आहे. उपक्रम. तुमच्या आजी आजोबांच्या लहानपणी TV, music player नव्हते, रेडिओसुद्धा फारच कमी होते असायचे. तेव्हा ते मनोरंजनासाठी काय करायचे हे त्यांच्याशी चर्चा करून तुम्ही लिहायचे आहे. समजलं बालमित्रांनो? आज आपण संदेशवहनाची साधने कोणती, त्याचा वापर कसा करावा, आपण काय शिकलो याचा आढावा घेतला, त्याचबरोबर स्वाध्यायही अभ्यासला आहे. समजलं बालमित्रांनो?